एखाद्या कुटुंबाची वडिलोपार्जित मालमत्ता आहे आणि कालौघामध्ये त्या मालमत्तेचं सहहिस्सेदारांमध्ये वाटप झालेलं आहे. मग या वाटपानंतर त्या कुटुंबातल्या महिला किंवा मुली त्या मालमत्तेमध्ये वारसा हक्क मागू शकतील का? हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि काहीसा किचकट स्वरूपाचा प्रश्न आहे. आता या प्रश्नाचा विचार करताना आपल्याला मालमत्ता, वाटपाने मालमत्तेच्या मालकीवर होणारे परिणाम, हिंदू उत्तराधिकार कायदा, त्यामध्ये 2005 मध्ये करण्यात आलेली सुधारणा आणि त्या अनुषंगाने विनिता शर्मा या खटल्यातील सर्वोच्च न्यायालयाचा निकाल या सगळ्याचा एकत्रित आणि साकल्याने विचार करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले मालमत्ता, त्यातील मालकी आणि वाटपाचे त्याच्यावर होणारे परिणाम याचा विचार करूया. जोवर एखाद्या मालमत्तेचं सरस निरस वाटप केलं जात नाही तोवर ती मालमत्ता कुटुंबाची एकत्रित वडिलोपार्जित मालमत्ता ठरते आणि त्यामध्ये प्रत्येक सहहिस्सेदाराला स्वतंत्र अविभाजित हक्क आणि हिस्सा असतो. मात्र जेव्हा एखाद्या मालमत्तेचं वाटप होतं तेव्हा त्या वाटपानंतर जे हक्क किंवा हिस्से निर्माण होतात ते प्रत्येक सहहिस्सेदाराचे किंवा ज्या व्यक्तीला ते मिळतील त्या व्यक्तीचे ते स्वतंत्र आणि स्वकष्टार्जित मालमत्तेचे हक्क किंवा हिस्से होतात. मग आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा येतो की एखाद्या वाटपानंतर जी मालमत्ता किंवा ज्या मालमत्तेचे विविध तुकडे स्वकष्टार्जित झालेले आहेत त्या मालमत्तेमध्ये एखादी मुलगी किंवा एखादी महिला 2005 सालच्या सुधारणेचा आधार घेऊन वारसा हक्क मागू शकते का? आता जेव्हा आपण 2005 सालच्या सुधारणेचा विचार करतो तेव्हा आपल्या सगळ्यांना हे माहिती आहे की 2005च्या सुधारणेने प्रत्येक मुलीला वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये मुलाप्रमाणे समान हक्क देण्यात आलेला आहे. आणि एवढी मोठी आणि क्रांतिकारी सुधारणा एकदम अंमलात येणं शक्य नाही, म्हणून महिला वारसा हक्काकरता एक डेडलाईन सुद्धा ठरवण्यात आली. ती डेडलाईन होती 20 डिसेंबर 2004 आणि त्या कायदेशीर तरतुदीत असं म्हणण्यात आलेलं आहे की 20 डिसेंबर 2004 पूर्वी ज्या मालमत्तांचे व्यवहार, करार, खरेदी विक्री, हस्तांतरण, वाटप वगैरे झालेलं असेल त्या मालमत्तांमध्ये या नवीन कायद्याच्या आधारे महिला किंवा मुलींना वारसा हक्क मिळणार नाही, तसा हक्क मागता येणार नाही. मग याचा अर्थ वाटप ज्या मालमत्तांचं झालेलं आहे त्या मालमत्ता पूर्णतः सुरक्षित आहेत असं आहे का? जर आपण कायदा अर्धवट वाचला तर त्याचा असा अर्थ काढला जाऊ शकतो, ज्याला सोयीस्कर अर्थ काढणे असं आपण म्हणू शकतो. पण एखादी कायदेशीर तरतूद जर आपल्याला जाणून घ्यायची असेल तर ती कायदेशीर तरतूद अथपासून इतिपर्यंत संपूर्ण वाचणं आणि समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आता 20 डिसेंबर 2004 पूर्वी जे काही हस्तांतरण, वाटप वगैरे झालंय त्यामध्ये महिलांना वारसा हक्क मागता येणार नाही हे निश्चितपणे लिहिलेलं आहे, यात काही शंका नाही. पण याच्या पुढे सुद्धा त्या तरतुदीत काही लिहिलेलं आहे. तर ती तरतूद काय म्हणते, त्या तरतुदीचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. For the purposes of this section, partition means any partition made by execution of deed of partition duly registered or partition effected by a decree of a court. म्हणजे एखादं वाटप आणि त्या वाटपाच्या अनुषंगाने महिलेला वारसा हक्क नाकारणे किंवा महिलेच्या वारसा हक्कामध्ये ते वाटप अडसर ठरणं याच्याकरता ते वाटप नोंदणीकृत दस्ताद्वारे केलेलं जाणं किंवा न्यायालयीन आदेशामार्फत झालेलं असणं अत्यंत गरजेचं आहे. जोवर ह्या दोन प्रकारे वगळता अन्य कोणत्याही प्रकारे वाटप झालेलं असेल तर त्या वाटपावर महिला वारसा हक्क किंवा महिला वारसा हक्काची डेडलाईन अवलंबून नाही. त्या वाटपांना ज्या इतर प्रकारे झालेल्या आहेत वाटप त्यांना आव्हान दिलं जाऊ शकतं आणि त्याच्यामध्ये वारसा हक्क मागितला जाऊ शकतो. आता मगाशी आपण जे म्हटलं की विनीता शर्मा हा एक अत्यंत महत्वाचा आणि क्रांतिकारी निकाल देण्यात आला होता. या निकालामध्ये या मुद्द्याबद्दल बऱ्यापैकी उहापोह करण्यात आलेला आहे आणि ह्याच्याबद्दल सर्वोच्च न्यायालय ते आपल्या निकालात काय म्हणतं ते आपण बघूया. In view of the provision of explanation to section 6(5) of the Act of 1956, म्हणजे 2005 साली करण्यात आलेल्या सुधारणेचं जे स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे त्यानुसार a plea of a oral partition cannot be accepted as the statutory recognized mode of partition effected by a deed of partition as the statutory recognized mode of partition. म्हणजे जे 20 डिसेंबर 2004 पूर्वी जर एखादं तोंडी वाटप झालेलं असेल तर तोंडी वाटप झाल्यामुळे वारसा हक्क मिळणार नाही असा दावा करता येणार नाही.
Mode of partition affected by deed of partition duly registered under the provisions of Registration Act or effected by a decree of a court. However, in exceptional cases where plea of oral partition is supported by public documents and partition is finally evinced in the same manner as if it had been effected by a decree of a court, it may be accepted. पण समजा एखादं तोंडी वाटप आहे ज्याच्याकरता नोंदणीकृत दस्त किंवा न्यायालयीन आदेश नाहीये, पण त्या वाटपा बरहुकूम बरेचसे व्यवहार, करार किंवा बाकी अनेक गोष्टी झालेल्या आहेत आणि त्याच्याकरता सार्वजनिक अभिलेख किंवा त्यातल्या नोंदी सुद्धा उपलब्ध आहेत, तर मात्र असं वाटप जणू काही नोंदणीकृत दस्त किंवा न्यायालयीन आदेशानेच झालेलं आहे असं म्हणता येईल. A plea of oral partition based on oral evidence alone cannot be accepted and to be rejected outrightly. पण याच्या विपरीत असं काहीच नसेल, म्हणजे महसूल अभिलेखातल्या नोंदी नाहीत, वाटपाप्रमाणे आपापली वहिवाट नाही किंवा कुठलेही सार्वजनिक अभिलेख नाहीत, फक्त तोंडी वाटप झालंय, तोंडी वाटप झालंय असं जर आपण बोंब मारत असलो तर कायद्याच्या कसोटीवर ते खरं ठरणार नाही आणि तुमचा तोंडी वाटपाचा दावा हा तोंडी वाटपाचं तुमचं जे म्हणणं आहे ते पूर्णतः फेटाळण्यात येईल. म्हणून वाटप आणि त्याच्या पार्श्वभूमीवर महिलांचा वारसा हक्क याचा विचार करताना आपण संकुचित किंवा एककल्ली विचार करून चालत नाही. त्याच्याकरता आपल्याला मालमत्ता, मालमत्ताचं वाटप, कायद्यातली सुधारणा, सुधारणाचा निकालाने लावलेला अर्थ या सगळ्याचा एकत्रित आणि साकल्याने विचार करायला लागतो. आणि या सगळ्याचा एकत्रित आणि साकल्याने विचार करून आपण असं म्हणू शकतो, सगळ्यात महत्त्वाचा पहिला मुद्दा की नोंदणीकृत दस्त किंवा न्यायालयीन आदेशाने जर वाटप झालं असेल तर त्यात महिलेला, मुलेला वारसा हक्क मिळणार नाही. जर तोंडी वाटप झालेलं असेल पण त्याचे कोणते तरी अभिलेख असतील, त्याच्याप्रमाणे वहिवाटी असतील, तर एखाद वेळेस त्या वाटपाच्या विरोधात महिला किंवा मुलेला दाद मागून वारसा हक्क मिळवता येणार नाही. पण जर केवळ आणि केवळ तोंडी वाटप असेल, त्याच्याप्रमाणे वहिवाटी नसतील, सार्वजनिक अभिलेखातील नोंदी नसतील, काहीही नसेल, तर मात्र असं वाटप महिला किंवा मुलीच्या वारसा हक्कामध्ये अडसर ठरू शकत नाही. त्याला आव्हान मिळाल्यास ते रद्दबातल ठरून महिला किंवा मुलीला वारसा हक्क दिला जाऊ शकतो.
म्हणून आपल्या प्रकरणांमध्ये नक्की स्थिती काय आहे, त्या स्थितीच्या अनुषंगाने कायदेशीर तरतुदी काय आहे याचा पूर्ण विचार करा. मग आपण सर्वसामान्य व्यक्ती असाल किंवा आपण पक्षकार असाल किंवा आपण वकील असाल तर आपल्या प्रकरणाचं किंवा आपल्याकडे आलेल्या प्रकरणाबद्दल आज नक्की कायदेशीर तरतूद काय आहे ही जाणून घ्या आणि ती जाणून घेतल्याशिवाय उगीचच घिसाडगाईनी कोणतीही कारवाई करू नका, कारण तसं केलं तर ते तुमच्याच नुकसानाला कारणीभूत ठरू शकतं. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.